नमस्कार रसिक हो, माझं नाव प्रफुल्ल शशिकांत शेडगे, वय एकतीस वर्ष, राहणार डोंबिवली. माझं लग्न झालं, सगळं व्यवस्थित चाललं होतं. दिवस भरभर जात होते. काही महिन्यातच आम्हाला गोड बातमीसुद्धा आली नवीन पाहुण्याची. सगळे खूप खुश होते. माझी बायको मंजुषा ती तर वेगळ्याच विश्वात हरवली होती. बाळाचे नाव काय ठेवायचे, त्यापासून ते कपडे कोणते घ्यायचे याचा अगोदरच प्लॅनिंग ती करत होती. सगळं कसं मस्त चाललं होतं. प्रेग्नंट होऊन तीन महिने झाले असतील. रुटीन चेकअप करत असताना मंजूला गळ्याजवळ काहीतरी बारीक गाठीसारखं जाणवलं आणि ती गाठ दिवसेंदिवस वाढतच होती. डॉक्टरांनी दिलेल्या गोळ्यांनी काहीच फरक पडत नव्हता. परत डॉक्टरांना सांगितल्यावर त्यांनी दुसऱ्या डॉक्टरांकडे पाठवलं. त्यांनी काही टेस्ट करायला सांगितल्या. त्यातली एक टेस्ट होती F N A C. Test report positive आला. पुन्हा टेस्ट करायला सांगितली. टेस्ट करणाऱ्या डॉक्टरांनी आम्हाला बोलवलं. आम्हाला काय चाललंय काहीच समजत नव्हतं. बराच वेळ गेल्यावर आम्हाला आत बोलावलं आणि जे काही सांगितलं ते ऐकल्यावर पायाखालची जमीनच सरकल्यासारखं झालं. कारणही तसंच होतं, म्हणजे कॅन्सरच्या पेशी आढळल्या होत्या. डॉक्टरांनी ब्रेस्ट चेकअप केल्यावर तिथे गाठ असल्याचं त्यांना जाणवलं आणि त्याचंच इम्प्रेशन गळ्यावर आल्याचं सांगितलं. मंजूचं वय फक्त तीस वर्ष होतं आणि या वयात होणारा कॅन्सर खूपच अग्रेसिव्ह असतो. त्यामुळे लवकरात लवकर स्पेशालिस्ट डॉक्टरला दाखवून ट्रीटमेंट सुरू करा असं सांगितलं. तसंच निराश मनाने बाहेर पडलो. मनातून पार हादरलो होतो. अवसानच गळून गेलं होतं, पण स्वतःला सावरलं. सेकंड ओपिनियन म्हणून दादरच्या नामांकित लॅबमध्ये पुन्हा तपासणीसाठी पाठवलं. तो रिपोर्टही पॉझिटिव्ह आला. ओळखीच्या मित्रांमार्फत नामांकित हॉस्पिटलमधील डॉक्टरांना रिपोर्ट दाखवले. बहुतेक या अवस्थेत प्रेग्नन्सीमध्ये कॅन्सरवर उपचार घेता येणार नाहीत असं सांगितलं. पहिलं अबॉर्शन करावं लागेल, नंतरच उपचार करावे लागतील असं सांगितलं. आमचं पहिलं बाळ, त्याची पाहिलेली सर्व स्वप्ने सर्व डोळ्यासमोर दिसायला लागली. आम्हाला आमचं पहिलं वहिलं बाळ गमवायचं नव्हतं, पण आमच्या पुढे आता काय करायचा हा मोठा प्रश्न होता. सर्व करत असताना चार महिने पूर्ण होत आले. आम्हाला लवकरात लवकर निर्णय घ्यावा लागणार होता. उशीर होण्याआधीच, कारण दोघांनाही धोका होता. देव जेव्हा सर्व दरवाजे बंद करतो तेव्हा आशेचा एक दरवाजा उघडा ठेवतो असं बोलतात, त्याचाच प्रत्यय आला.
माझ्या मोठ्या दादाने त्याच्या ओळखीच्या डॉक्टरांचं नाव सुचवलं आणि त्यांच्याकडे जायला सांगितलं. सुदैवाने त्यांचा मोबाईल नंबर त्याच्याकडे होता. लगेच त्यांना फोन केला आणि त्यांची अपॉइंटमेंट घेतली. त्यांनी लगेच दुसऱ्या दिवशीच बोलवलं. दक्षिण मुंबईतल्या एका नामांकित हॉस्पिटलमधील ते प्रसिद्ध कॅन्सर सर्जन होते, डॉक्टर नवरे. उंच, गोरेपान, वयाने खूप अनुभवी वाटत होते. त्यांनी शांतपणे सर्व ऐकून घेतलं. रिपोर्ट बघितला. काही घाबरू नका, सगळं ठीक होईल, उशीर झालेला नाही असा धीर दिला. कॅन्सर शरीरात कुठपर्यंत पसरला आहे हे पाहणं महत्त्वाचं होतं. पण प्रेग्नंट असल्यामुळे C T scan, X ray कुठलीच टेस्ट करता येत नव्हती. पण डॉक्टर नवरे खूप अनुभवी होते. त्यांनी ब्रेस्ट बायोप्सी सोनोग्राफी करायला सांगितली. त्यांच्याच ओळखीच्या अनुभवी डॉक्टरांकडे ठाण्याला सर्व टेस्ट केल्या आणि सर्व रिपोर्ट घेऊन डॉक्टर नवरेंना भेटलो. त्यांनी सर्व रिपोर्ट बघितले आणि स्पष्ट शब्दात सांगितलं, मंजूला उजव्या बाजूकडील ब्रेस्ट कॅन्सर आहे. पहिल्या स्टेजमध्ये असल्यामुळे आपण लगेचच केमोथेरपी चालू करूया आणि मग ऑपरेशन. पण प्रश्न होता प्रेग्नन्सी, त्याचं काय? अशी केस दुर्मिळात दुर्मिळ. उपचार करणारे डॉक्टर अनुभवी, हुशार असणं आवश्यक होतं. त्यांनी लगेच त्यांच्या ओळखीतल्या डॉक्टरांना फोन लावला आणि दुसऱ्याच दिवसाची अपॉइंटमेंट घेतली. वेळ फार कमी होता. एव्हाना डॉक्टर नवरेंना भेटल्यापासून खूपच धीर आला होता. देवाचं नाव घेतलं आणि दुसऱ्या दिवशी मुलुंडला त्या डॉक्टरांना भेटलो. त्या डॉक्टरांना मी आयुष्यभर विसरू शकणार नाही. डॉक्टर बोमन, गोरापान पारशी डॉक्टर. त्यांनी सर्व रिपोर्ट बघितले. आपण लगेच केमोथेरपी चालू करूया असं सांगितलं. बाळाला काही त्रास होणार नाही आणि कॅन्सरचे जंतू पण मरतील अशी औषधं आपण वापरू असं सांगितलं. आम्ही खूपच काळजीत आहोत हे पाहिल्यावर मी अशी ट्रीटमेंट अगोदर केली आहे आणि आई आणि बाळ दोन्ही व्यवस्थित आहेत असं सांगितल्यावर जीवात जीव आला. लगेच डॉक्टरांनी केमोथेरपी चालू केली. सहा डोस द्यायचे होते. दर महिन्याला दोनदा शीव येथे जायला लागायचं. साधारणपणे दोन तास ट्रीटमेंट चालायची. सलाईनमधून औषधं दिली जात असत. ट्रीटमेंट झाल्यावर लगेच डिस्चार्ज मिळायचा. ॲडमिट होण्याची गरज नव्हती. ते एक नशीब. डॉक्टरांनी डिलिव्हरीची तारीख सतरा सप्टेंबर दिली होती. त्याच्या अगोदरच सहाही डोस देऊन झाले. मध्ये दीड महिन्याचा अवधी होता रिकव्हरी करण्यासाठी. दरम्यान आमचे गायनाकोलॉजिस्ट डॉक्टर कामत यांच्याकडे रुटीन चेकअप चालू होते. डिलिव्हरी नॉर्मल करायची अशीच त्यांची इच्छा होती. एके दिवशी मंजूला कळा सुरू झाल्या.
डिलेव्हरीला अजून वेळ होता. डॉक्टरांनी सोनोग्राफी करायला सांगितली. गर्भाशयातील पाणी कमी झालं होतं. बाळाच्या हृदयाचे ठोके कमी झाले होते. डॉक्टरांनी ताबडतोब सिझरिन करायला सांगितलं. वेळ फारच कमी होता. दोघांच्या जीवाला धोका होता. एवढं सगळं करून शेवटी रिस्क घ्यायची नव्हती. मी होकार दिला. मंजूला ऑपरेशन थिएटरमध्ये नेलं. डॉक्टरांनी ऑपरेशन केलं. दहा मिनिटात नर्स बाहेर आली आणि कॉंग्रॅच्युलेशन्स, मुलगी झाली अशी गोड बातमी घेऊन आली. मला माझ्या कानावर विश्वासच बसत नव्हता. तिच्या रडण्याने संपूर्ण हॉस्पिटल दणाणून सोडला होता. डॉक्टरांनी तिचं वजन केलं. थोडं कमी होतं. चेकअप केलं. एकदम नॉर्मल बाळ होतं, इतर मुलांसारखं. आम्हाला भीती होती केमोमुळे बाळाला काही त्रास तर होणार नाही. तिला बघितलं आणि आत्तापर्यंत केलेल्या मेहनतीचं चीज झाल्यासारखं वाटलं. डोंबिवली ते ठाणे शीव प्रवास आठवला. एप्रिल ते ऑगस्ट या पाच महिन्यातला प्र प्रचंड तणाव आठवला आणि तिच्या रडण्याच्या आवाजाने आनंदाश्रू दाटून आले. डिलेव्हरीच्या वीस दिवसानंतर डॉक्टर नवरेंनी ऑपरेशन करून उजवा ब्रेस्ट काढून टाकला. आता उपचाराची शेवटची स्टेप रेडिएशन चालू आहे. आठवड्यातून पाच वेळा असे पाच आठवडे. पुढल्या आठवड्यात तेही संपतील आणि मग मंजू आणि बेबी गावाला जाणार लाँग विकेंडसाठी. मित्रांनो, ही अशक्य गोष्ट आम्ही शक्य करू शकलो कारण पॉझिटिव्ह थिंकिंग. आलेल्या संकटाला घाबरून न जाता धीराने, जिद्दीने मुकाबला केला. हे शक्य झालं अनुभवी डॉक्टरांच्या मार्गदर्शनामुळे, डॉक्टर नवरे आणि डॉक्टर बोमन या दोघांमुळे. या देव माणसांना मी माझ्या आयुष्यात विसरणार नाही, एवढे त्यांचे उपकार माझ्यावर आहेत. यावेळी घरच्यांनी, मित्रांनी केलेल्या सहकार्यामुळेच हे शक्य झालं. आम्ही आमच्या रोजच्या जीवनावर याचा कधीच परिणाम होऊ दिला नाही. केमोमुळे काही दिवसांसाठी डोक्यावरचे केस जातात, पण आम्ही तेव्हाही हॉटेलात जायचो, पिक्चरला जायचो. मंजू डोक्याला स्कार्फ बांधायची. आता पूर्वीसारखे डोक्यावर केससुद्धा आलेत. आमची बेबी त्रिशा आता तीन महिन्यांची झाली आहे. आम्हाला आलेल्या अडचणी, झालेला त्रास इतरांना, कॅन्सर पीडित व्यक्ती, त्यांचे नातेवाईक यांना होऊ नये ही प्रामाणिक इच्छा आहे. संकट कितीही मोठं असलं तरी आपण खंबीरपणे उभं राहिलं पाहिजे. या गंभीर आजारावर उपचारबरोबरच मानसिक पाठबळसुद्धा तितकंच आवश्यक आहे. बरेच वेळा रुग्णाचे नातेवाईक, मित्रमंडळी अतिकाळजीपोटी सतत त्यांना मोठा गंभीर आजार असल्याची जाणीव करून देत असतात. वातावरण नेहमी खेळकर ठेवण्याचा प्रयत्न असला पाहिजे. युवराजसारखे श्रीमंत लोकच परदेशात जाऊन महागडे उपचार घेऊन बरे होऊ शकतात असे नाही. गरीब मध्यमवर्गीय लोकसुद्धा या आजारातून पूर्णपणे बरे होऊ शकतात. कॅन्सर पूर्णपणे बरा होऊ शकतो. फक्त तुम्ही हार मानली नाही पाहिजे.
रसिक श्रोते हो, ही कथा तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि एक गोड कमेंट द्यायला विसरू नका हं. जय श्रीराम.